अरे, पोलीस स्टेशनमध्ये जर जाऊन पाहिले ना, पंच्याहत्तर टक्के ठाणेदार हे बगर पैशात कामच करत नाही या राज्यात. महाराष्ट्र सोडा, नागपूरचे जरी आपण पोलीस जर पाहिले तर किती लोकांना त्रास आहे, कशा पद्धतीनं त्याच्यावर कारवाई होते, याचं तर खरं तर एखाद्यानं पी एच डी करावं. कुठं वचक आहे, कुठल्या मंत्र्याचा वचक आहे महाराष्ट्रात? कुठलं खातं सांगा मला कधी अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देणारं आहे असं एखादं खातं सांगा. काल मला मॅसेज आहे, एका अपंगाकडून दोन हजार रुपये, दोनशे रुपये ते चारित्र्याचा दाखला मिळवासाठी शंभर रुपये पण पोलीस घेतात. पंच्याहत्तर टक्के, पंचवीस टक्के जे चांगले आहे ते बिचारे बाहेर फेकले गेले.